संजय दिना पाटील यांच्या निवडणूक प्रचारार्थ महाविकास आघाडीची कांजूरमार्ग येथे जाहीर सभा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, आम आदमी पार्टी, द्रविड मुनेत्र कडगम द्रमुक, समाजवादी पार्टी, राष्ट्रीय जनता दल, भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी, Janata Dal secular, Republican party of India, शेतकरी कामगार पक्ष व मित्र पक्ष. अठ्ठावीस उत्तर पूर्व मुंबई लोकसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय दिना पाटील यांच्या निवडणूक प्रचारार्थ महाविकास आघाडीची कांजूरमार्ग येथे जाहीर सभा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरदचंद्रजी पवार यांची विशेष उपस्थिती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर यांची प्रमुख उपस्थिती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांची उपस्थिती. विक्रोळी विधानसभा आमदार सुनील राऊत यांचीही उपस्थिती. हजारोच्या संख्येने नेते व कार्यकर्ते यांची उपस्थिती. शरदचंद्र पवार यांनी जनतेशी साधला संवाद.
त्यांच्या त्यांचे विचार आपण आता ऐकले. ते राज्यसभेचे आमचे सहकारी, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि सामनाचे संपादक श्री संजय राऊत यांचे विचार आता आपण ऐकले. ते माझे महापौर श्री खांडोळे, या भागाचे लोकप्रिय विधानसभेचे सभासद आमदार सुनील राऊत, भाई जगताप, माजी महापौर निर्मलाताई प्रभावळकर, अन्य सगळे सहकारी आणि ज्यांच्या निवडणुकीच्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहात, ते आपल्या सगळ्यांचे उमेदवार संजय दिनाबाबा पाटील आणि बंधू भगिनींनो, आजचा दिवस हा मुंबईच्या दृष्टीनं एक दुःखाचा दिवस होता. एक अपघात झाला, एक प्रचंड मोठं होर्डिंग त्याच्या खोलात मी जाऊ इच्छित नाही. ते पहिलं आणि आत्तापर्यंत चौदा लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. अनेक लोक जखमी आहेत. एक मोठं संकट निष्पाप लोकांच्यावर आलं. अनेक लोक त्या होर्डिंगच्या खाली सापडले गेले. यंत्रणा जी आहे महानगरपालिकेची आणि अन्य, त्यांनी प्रयत्नाची फरक.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.